चल. गेलं तर चोक. यूट्यूब चॅनल, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सरश सरश स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो, सकाळीच ब्लॉग शूट करतोय आज, कारण काय आज जायचं आहे रिसॉर्टला. तर गावची सगळी मंडळी आहे मामाकडची, तर मामा लोक आहे, आप्पा आहे, तर भरपूर मजा येणार आहे. रिसॉर्टला जायचं आहे, तर जातोय आता. आता इथून हायवेला जायचं आहे, कारण काय तिकडूनच त्यांनी घाटकोपरपासून बदलापूरपासून सर्वजण आहेत, तर घाटकोपरपासून त्यांनी बस केली आहे. तर ते इथून ड्रॉप करतील मला हायवेवरून, आणि हायवेवरून आम्ही दोघं जण आहोत इथून. तर इथून आम्ही जाऊ विरारला. विरारला रिसॉर्ट आहे, कुठला आहे काय माहीत नाही, तिथे गेल्यानंतरच समजेल. तर जाऊया आता. 7:30 झाले आहेत, 7:30पर्यंत तिथं पोहोचायचं, अजून थोडा टाईम आहे, निघूया. पावसानं हजेरी लावल्या म्हणून थांबलो आहे. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा मित्रांनो, भरपूर धमाल होणार आहे, भरपूर मजा येणार आहे. तर चला तर मग. आप्पावाडा पूर्ण शांत आहे आज संडे असल्यामुळे, आणि पावसानं सकाळी सकाळी काम चालू केला नाही आपला, तर वांदेच करून टाकला नाही. तर जाऊया फटाफट हायवेला. सर, ए सर आमच्या आहेत सर.
दीपक सर, दीपक सर.
नाही, आप्पा.
कोण सर? आप्पा सर आहे, हे आप्पा तू सर आहे.
आप्पा, आप्पा सर.
आप्पाची आप्पाला आणतो कशाला आम्ही मारायला का?
हे नायगाववाला का? हे नाही नायगाव.
आम्हाला एन्जॉय करायला घ्या ना. आप्पाला एन्जॉय करायला आणतो थोडं, मारायला
सरळ जायचं, सरळ.
बाबा बाबा, 5-6 हजार तरी आणलंच ना?
त्याला सांभाळावं लागतं. हे हा ही बॉडी, ही बॉडी, ही बॉडी आली. हे कुठून आहे रे? पुण्या ठाण्याला.
हा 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 हा, बरं वाटलं रे लेकरा.
फायनली आपण इथं पोचलो आहे. मानस रिसॉर्ट आहे. तर पोचलो इथे. भरपूर सर्व गावाची मंडळी आली आहे, भरपूर मजा येणार आहेत, भरपूर धमाल करायची आहे. तर थोडं लेटच झालं आहे, 9:30 झालेत. बघूया, जाऊया आता. पहिलं तिकीट वगैरे घेऊ, त्यानंतर नाश्ता वगैरे करू, त्यानंतर पूर्ण एन्जॉय. तर चला तर मग लास्टपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. पाठवू तू त्यांच्या त्याच्या पाठव बाबा, त्यांच्या ते आप्पा आपण तुम्ही साहेबांकडे द्या, तिकडे कोण असत त्यांच्याकडेच. मागं गुगल पे नको, मी बाबा त्यांना गुगल पे करणार नाही, मोकळा होणार. मंडळी आहे, कमीत कमी 20-25 जण आहोत. आता इथं पैसे वगैरे गोळा करू, त्यानंतर तिकीट काढू आणि नंतरला इथून आत मजा येणार आहे आता भरपूर. तर तिकीट काढायचे आणि इथून एंट्री गेट. मित्रांनो फायनली बेड वगैरे लावण्या काय लावला नाही, welcome to resort. तर आता जातो आलोय आत आणि इथून आता रूम बघणार, रूम बघून मस्तपैकी नाश्ता करून कपडे बिपडे चेंज करून एन्जॉय.
एक ग्रुप आहे, ग्रुप
नाश्ता आता भेटेल लवकर तुला. मजा ना. आजूबाजूचा परिसर एक नंबर आहे, झकास. अंगाची कायली झाली आहे माझ्या अंगाची, कधी जाते हा पाण्यात उतरा झालेला आहे. तर ही सर्व आपली मंडळी आहे. चला ये, हाय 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 हाय,
याला पण दिला का?
<laughs> चला चला चला
ताव मारा, ताव मारा.
मित्रांनो नाश्ता करायला आलोय. नाश्त्याला मिसळ आहे, कांदे पोहे आहे, कांदा आहे. तर एवढी सगळी पब्लिक नाश्ता करायला बसले आपली. तू खाल्लं? ठीक आहे. तर आता दणकूया नाश्ता. रसा मस्त आहे. कशी झाली मामा? हे रसा मस्त आहे यातला. मित्रांनो हा बघा इथून असा मस्त नजारा वाटतोय. आणि आम्ही इकडे अशी रूम घेतली आहे. तर इथं थोडं कपडे वगैरे चेंज करू, बॅग वगैरे ठेवू आणि मग एन्जॉय. किती जण एन्जॉय करतात बघा, भरपूर पब्लिक आहे, बेफाम पब्लिक आहे. नाश्ता केलाय, आता फटाक से कपडा चेंज करके. चल झाले काय कपडे चेंज? होय चल. <laughs> तर जाऊया पटापट. ही केवढी मोठी घसरगुंडी आहे ती बघा, कसं येतोय बघा. उडवला भुसकाट. हा कोण येत आहे? जा.
नंबर नजारा वाटतोय मित्रांनो. हा बघा इकडून. इकडचा सेक्शन लहान पोरांसाठी आहे, तिकडे फोटो वगैरे शूट करतायत. तिकडे पण मोठ्या जणांचा सेक्शन आहे. इथं डान्स, इथं पण मोठं आणि घसरगुंडी, फुल एन्जॉय. त्या साईडला नाश्ता जेवण सर्व व्यवस्था आहे आणि इकडे रूमची व्यवस्था आहे. चला जावा, ए चल. गेलं तर चोक. आंघोळ करून झाले आता आणि आता जेवायला लाईन लावलेलं आहे. तर बघूया काय काय जेवण आहे ते. लाईन तर लय आहे, सपून संपणार नाही, भूक मजबूत लागलेली आंघोळ करून. तर बघूया काय काय जेवण आहे ते. बस बस लेकरा बस. अरे डाळ आहे, गोळी डाळ आहे. बस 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 बस. हे या थोडासाच वाडा अर्धा. तर ही काय चिल्ली की वा वा मजा आ गया. मला हे दे थोडासा ह्याच्यातला, ह्याच्यातला पण ते फक्त टेस्ट करतो मी कसं आहे ते. ही पण दे चिल्ली थोडीशी.
अरे बाबा बाबा, पुरी नको बाबा माका. हे शिरा वाढता, डाळ भात घेतलाय, इकडे रस्सा आहे थोडासा, काकडी आहे, सॅलड आणि इकडे चिल्ले आहे. तू शिरा घेतोय, घे थोडासा टेस्ट करून बघू नंतर. पब्लिक मजबूत बसले जेवायला, आपण पण आता दणकूया मस्तपैकी. इकडे व्हेजसाठी भात, डाळ, वाटाण्याची भाजी. ही कसली भाजी आहे? पनीर, मिक्स व्हेजिटेबल, नळ्या, हे दोन नळ्या टाकायच्यात. धन्यवाद धन्यवाद. असा मेनू आहे आपला मस्तपैकी. चलो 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 भाई चलो. सगळ्यांचा झाला जेवण, आम्ही आता काय उठू घालाव की काय? कसा आला तर सांग.
पाठी कशा
याने तोंड काळा केला. कशी आहे चिल्ली, कशी आहे? हे
मला नको, मी हा फक्त खाता. काय
सलाडच मी पण थोडी जास्त थोडा जेवण. आपण कसा चिल्ली, चिल्ली चांगली आहे आपा. सॉस फक्त टाकलेला असेल, बाकी काय नाही. तर आता आपण घेऊया, टेस्ट करून बघूया कसं झाले.
रस्ता घेऊन ये जरासा.
मेला तेल मरणाचा आहे.
ए कोणाला पाहिजे पीस पीस खावा.
चिकन काय एवढा खास नाही रे.
नाही आता पाहिजे पहिला आता इथे बरोबर
या मी जाऊन जेवायला. ए कसा आला जेवण, कसं आहे?
याच्यातून डाळ घेऊन तो डाळ
जेवण एवढा काय खास नाही काय तर 10 पैकी मी त्यांना 5च मार्क देऊ.
<laughs> भूक लागली आता काय करणार.
बघ ना, हे बघ बाजूला बघ ना.
मित्रांनो आंघोळ वगैरे करून झाले आणि आता निघायचा टायमिंग आहे. त्यात पुरते एक मस्तपैकी दुधाचा चहा पितोय. हा तरतरी आली जरा, तर मस्त वाटलं मित्रांनो, भरपूर एन्जॉय केला. पटकन चाय पिऊन घेतो आणि थंड व्हायच्या अगोदर. मजा आली नाही? हा हळूहळू सगळी पब्लिक निघत चालली आहे.
हा, गेलं ना, एन्जॉय केलास ना, कसं केला आता तुम्ही? काय तुम्ही नोकरी मारायचं ना, हा, मजा केला तुम्ही.
तर फायनली भरपूर धमाल करून आलो आहे बाहेर. भरपूर मजा आली, भरपूर एन्जॉय केला. सगळी गावाची पोरं एकत्र जेव्हा असतात ना एका ठिकाणी, कुठे पण जा, भरपूर येते मजा आणि भरपूर मजा केली. आता चाय वगैरे पियालो, आलो, आवाज पण बसला आहे, दिवसभर पाण्यात होतो, भरपूर एवढी मजा केली आहे. तर आता इथून जाणार स्टेशनला, स्टेशनवरून लोकल ट्रेन पकडून जाईन मालाडला आणि तिथून घरी. तर भरपूर मजा आली मित्रांनो, सर्वजण एकत्र होतो तर भरपूर एन्जॉय केला. हा दिवस कधी विसरणार, एवढी मजा केली आहे. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथे थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.